दिपावली निमित्त तयार करण्याची कौशल्य विकास कार्यशाळा दिनांक 4 ऑक्टोबर 2025 रोजी दीपावली सणाचे औचित्य साधत इचलकरंजी शहरातील आंतर भारतीय विद्यालयात इयत्ता आठवी ते दहावीच्या विद्यार्थिनींसाठी कौशल्य विकासावर आधारित आकाशकंदील तयार करण्याची कार्यशाळा आयोजित करण्यात आली या उपक्रमाचे मार्गदर्शन विद्यालयाचे पालक प्रतिनिधी मान्य श्री चंद्रकांत पागडे यांनी केले या कार्यशाळे दरम्यान विद्यार्थिनी पारंपरिक तसेच आधुनिक शैलीतील विविध आकार व रंगाचे आकर्षक आकाशकंदील तयार केले सुमारे एकशे पन्नास विद्यार्थिनी उत्साहाने सहभाग घेतला आणि स्वतःच्या हाताने कंदील तयार करण्याचा मनसोक्त आनंद घेतला या माध्यमातून त्यांना हस्तकौशल्य कल्पकता संयम आणि टीमवर्कचे महत्व समजले कार्यशाळेनंतर कार्यशाळेने आपले अनुभव व्यक्त करताना सांगितले की अशा उपक्रमामुळे केवळ सण साजरा करण्याची मजा नाही तर स्वतःच्या नवे वळण मिळते आंतर भारतीय विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ व्ही सी फाटक यांनी विद्यार्थिनीच्या सर्जनशीलतेचे कौतुक करत म्हटले की अशा उपक्रमामुळे विद्यार्थिनीमध्ये स्वावलंबन नवनिर्मितीची वृत्ती आणि भारतीय संस्कृतीची जाणीव अधिक दृढ होते या कार्यशाळेचे नियोजन प्रमुख सौ डी आर भस्मे यांनी केले कार्यक्रमास आंतर भारतीय शिक्षण मंडळाच्या संचालिका माननीय श्रीमती एस टी भागवत आंतर भारतीय विद्यालयाचे पर्यवेक्षक श्री के एम कोळी शिक्षक वृंद शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमाच्या शेवटी मुख्याध्यापिका सौ फाटक मॅडम यांनी मार्गदर्शक श्री चंद्रकांत यांचे मनपूर्वक आभार मानत कार्यशाळेचे यशस्वी योजनाबद्दल सर्वांचे अभिनंदन केले एम एस फिफ्टी वन न्यूज करिता मुबारक शेख नमस्कार मी आंतर भारतीय विद्यालयाचे विद्यार्थिनी आज आमच्या या शाळेमध्ये दिवाळी निमित्त कंदील बनवण्याची कार्यशाळा राबवली गेली आहे ही कार्यशाळा आमच्या शाळेत या वर्षीच नाही तर दरवर्षी खास कार्यशाळा राबवली जाते आम्हाला संरक्षणासाठी सुसंक्षण मार्गदर्शन सुद्धा केले जाते आम्हा मुलींच्या अडचणी व काही समस्या याच्यावर मार्गदर्शन करण्यासाठी निर्भय पथक व महिला डॉक्टर यांच्याशी हितगुज करण्यासाठी अनेक कार्यक्रम राबवले जातात आमच्या मुलींच्या आरोग्यासाठी काही सूचना ह्या आम्हाला आम्हाला व आमच्या पालकांना द्वारे पाठवल्या जातात व आमच्या आरोग्याची सुद्धा काळजी घे घेतली जाते व आमच्या शाळेत असे नवीन नवीन उपक्रम राबवले जातात धन्यवाद आंतर भारतीय विद्यालय ही एक उपक्रमशील शाळा आहे आमच्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थिनींसाठी नेहमीच इथे वेगवेगळे उपक्रम घेतले जातात असाच एक उपक्रम आजचा आमचा आकाशकंदील कार्यशाळेचा सध्या कौशल्य अभ्यासक्रमावर आधारित शिक्षणावर भर देण्यात येत आहे त्यामुळेच आम्ही आमच्या शाळेत आकाशकंदील या उपक्रमातून विद्यार्थिनींना कलेचे महत्व समजेल आणि त्यांना त्याचबरोबर सृजनात्मक त्यांचा विकास होईल आणि स्वतः आकाशकंदील तयार केल्यामुळे त्यांचा एक आत्मविश्वास वाढेल असं मला वाटते त्याचबरोबर या उपक्रमामध्ये भविष्यातही त्यांना हस्तकला किंवा डिझायनिंग किंवा एखाद्या लघु उद्योग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची प्रेरणाही मिळेल पर्यावरणपूरक व स्वदेशी वस्तूंचा वापर करण्याची जाणीव त्यांच्यामध्ये होईल स्वतः बनवलेल्या या वस्तूमुळे एक समाधानाची भावना त्यांच्यामध्ये निर्माण होईल आणि या कार्यशाळेमुळे मुलींना एक आनंद तर मिळेलच त्याचबरोबर त्यांच्या भविष्यामध्ये जीवना भविष्यातील जीवनामध्ये सांस्कृतिक प्रेम किंवा उद्योगाविषयीचे जे प्रेम आहे ते जास्त वाढेल आणि या सगळ्या गुणांचं बीज रोवण्याचं काम आज आमच्या विद्यालयात केलेलं आहे धन्यवाद